जागतिक वनीकरण दिन दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र वन विभागाचा भव्य पुरस्कार सोहळा. जागतिक वनीकरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त महाराष्ट्र वन विभागाने शहात्तर वन अधिकाऱ्यांच्या प्रतिष्ठित पुरस्कार कार्यक्रम सिडको कन्व्हेन्शन सेंटर, वाशी, नवी मुंबई येथील सभागृहात आयोजित केला. या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, वरिष्ठ वन अधिकारी श्रीमती शोमिता बिश्वास, प्रधान मुख्य वन संरक्षक एम श्रीनिवास रेड्डी, अपर प्रधान मुख्य वन संरक्षक शिक्षण आणि प्रशिक्षण पुरस्कार प्राप्त अधिकारी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या समारंभात महाराष्ट्राच्या समृद्ध जैवविविधतेचे संरक्षण, वन कायद्यांची अंमलबजावणी, वृक्षारोपणाचा प्रसार आणि अभिनव संवर्धन तंत्राचा अवलंब करणाऱ्या शहात्तर वन अधिकाऱ्यांच्या निस्वार्थ सेवेचा गौरव करण्यात आला. हे पुरस्कार सहा डिसेंबर दोन हजारनुसार वन संवर्धन व व्यवस्थापनाच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी देण्यात येतात. हे पुरस्कार काटेकोर निवड प्रक्रियेनंतर प्रदान करण्यात आले, ज्यामध्ये उत्कृष्ट सेवा नोंदणी, प्रामाणिकता, संवर्धन उपक्रमामधील नाविन्य, वन गुन्हे हाताळण्याचे यश आणि समुदाय सहभाग यासारख्या महत्त्वाच्या निकषांवर नामांकनाचे मूल्यमापन करण्यात आले. अतिरिक्त मुख्य सचिव आणि प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय पुरस्कार समितीने या नामांकनाचे काळजीपूर्वक पुनरावलोकन करून अंतिम निवड केली. हा समारंभ महाराष्ट्रातील वन अधिकारी व वन कर्मचारी यांच्या समर्पणाचा उत्सव साजरा करणारा महत्त्वाचा मंच ठरला. महाराष्ट्र वन विभाग आपल्या अधिकाऱ्यांना पाठिंबा देण्यास आणि राज्यभरात शाश्वत वन व्यवस्थापनाचा प्रसार करण्यास कटिबद्ध आहे. महाराष्ट्र शासनातर्फे वन विभागातील क्षेत्रात उत्तम कामगिरी केल्याबद्दल सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये नंदुरबार वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक धनंजय गडबडसिंग पवार तसेच वन परिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक श्रीमती स्नेहल चंद्रकांत अवसरमल यांना सुवर्णपदक व सन्मानचिन्ह देऊन जागतिक वन दिनाचे औचित्य साधून सन्मानित करण्यात आले. HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.